त्यांची त्यांनी करतील, तुम्ही आता दाखल करून द्या, करून टाका पटकन,
एक काम करा हो डॉक्टर साहेब, काय असेल ती प्रोसेस न करा, करा अटक करा,
त्याच्यामध्ये ज्या ज्या डिग्री आहेत तसं व्हेरिफिकेशन करा.
तुम्ही तुमचं काम करा,
हो साहेब, त्याच्यातलं बघा, व्हेरिफिकेशन
बरोबर आहे.
करून टाका, FIR दाखल करा.
बघा, त्याच्यातलं सगळं बघा. तुम्ही तुम्ही बघून काय करायचं करा तुमच्या.
त्यांनी पहिली तर दाखल आहे त्यांच्यावर ऍक्च्युली.
तुम्हाला कसं
दाखल
आणि
माहित साहेब?
आहे, दाखल आहे.
हा
तुम्हाला कसं कसं काय माहित तुम्हाला?
तरी सुद्धा धाडस करायला तुम्ही.
तुम्ही आंडू पांडू समजू नका, त्याला बोललेलं मला बोलायचं नाही.
नाही, तुम्हाला मी माहित आहे असं कसं बोलाल तुम्ही?
मी उपसरपंच आहे वडाळ्याचा, माहिती आहे का तुम्हाला?
हा, बस तुम्ही तुम्ही घेण्या अगोदर बोल. हॅलो, त्यांच्याशी बोला, त्यांच्याशी बोला साहेब.
तुम्ही त्यांनी पहिलेच मागे सांगितले की झालेलं आहे.
बोलायला देऊ नका फोन.
नाही बोलू देतात त्यांना.
कशाला बोलायचं?
त्याच्या पण तुमची मगाची पद्धत सुद्धा तुमची चुकली. त्या मुलाला तुम्ही वरून एवढं पैसे लावून बोलायला
तुम्ही एवढं सीन क्रिएट करायला तर मी बघा साहेब, उगं बोला सगळं मोबाईल म्हणून तुम्ही बोललं का?
तुम्ही एवढं बोलायला काय
आम्ही बी काहीतरी लिगली
मग काय तुमच्या अंगावर आलेलं नाही ते.
उपसरपंच आहेत त्यांनी.
अहो, लिगली आहे म्हणून मी आलो इथं.
तुम्ही येऊन इथं अनलिगली काय करता बा?
लिगली आहे ना,
ना
तुम्ही कंपाऊंडर इथं डॉक्टरची पदवी दाखवतोय.
तुमचं डॉक्टर दाखवा.
डॉक्टर कुठे आहे तिथं?
मी डॉक्टर कधी म्हणले तुम्हाला?
मग
कोण आहे तर
मी बोललोच नाही काय.
डॉक्टरला बोलावं पहिले.
हा.
गॅसच्या टाक्या डिलिव्हरी करणारा बनला बोगस डॉक्टर. 10 वर्षांपासून करत होता डॉक्टर असल्याचा बनाव करून लुटत होता लोकांकडून पैसे. स्वतः घरी औषध तयार करून सोलापूर जिल्ह्यात शिबिराच्या नावाखाली फसवणूक करून गोरगरीब लोकांना 1000-2000 रुपयांचे औषधे देऊन लूटमार करण्याचा प्रकार वीरेंद्र भालचंद्र जाधव. गॅसच्या टाक्या डिलिव्हरी करणारा बनला बोगस डॉक्टर. 10 वर्षांपासून करत होता डॉक्टर असल्याचा बनाव करून लुटत होता लोकांकडून पैसे. स्वतः घरी औषध तयार करून सोलापूर जिल्ह्यात शिबिराच्या नावाखाली फसवणूक करून गोरगरीब लोकांना 1000-2000 रुपयांचे औषधे देऊन लूटमार करण्याचा प्रकार वीरेंद्र भालचंद्र जाधव व त्याची टीम करत होती. हा राहणार 70 फूट रोड, अभि हॉटेलच्या पाठीमागे सोलापूर लक्ष्मी केअर सेंटर या नावाने क्लिनिक सुरू करून गेल्या 10 वर्षांपासून मी डॉक्टर आहे आणि मी स्वतः औषधे तयार करतो म्हणून घरी पेन किलरसारखे मेडिसिन औषधात मिश्रण करून लोकांची फसवणूक करत होता. बऱ्याच लोकांचे याच्या विरोधात तक्रारी होत्या. अनेकाला याच्या औषधापासून साईड इफेक्ट झालेल्या तक्रारी व गुन्हे दाखल असून देखील बिनधास्तपणे लोकांच्या जीवाशी खेळत होता. उत्तर सोलापूर वडाळा या ठिकाणी 5 महिला bogus doctor Kaleem Shaikh bogus doctor Virendra Bhalchandra Jadhav त्यांचे शिबिर चालू असताना गावातील ग्रामस्थांना संशय आल्याने त्यांना लगेच वडाळा रुग्णालयाचे डॉक्टर लांडगे यांना माहिती दिली.
त्यांनी लगेच वडाळा रुग्णालयाचे डॉक्टर लांडगे यांना माहिती दिली. घटनास्थळी सोलापूर जिल्ह्यातील बोगस डॉक्टर शोध पथक व तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी.
दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी आमच्या वरिष्ठ कार्यालयाहून काही आम्हाला माहिती मिळाली होती की काही घटक वडाळा गावामध्ये शिबिराच्या नावाखाली पेशंटची फसवणूक करून औषध वाटप आणि पेशंटला काही तपासण्या करतो असं आमिष दाखवून त्यांना औषधं वितरण करण्याचं हेतूने काही घटक आले होते, येणार होते असे आमच्या वरिष्ठांकडून आम्हाला माहिती काल मिळालेली होती. तर आम्ही <clears throat> bogus doctor शोध पथक, जिल्हा आरोग्य अधिकारी, माननीय गटविकास अधिकारी साहेब, <clears throat> तालुका आरोग्य अधिकारी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही बोगस डॉक्टर शोध पथक प्रशासकीय यंत्रणेमार्फत त्या जागी जाऊन त्यांची धरा तिथे एक धाड च्या रूपामध्ये आम्ही कारवाई केली. गुप्त यंत्रणेमध्ये पोलीस प्रशासनानेही आम्हाला फार मदत केली. त्याच्यामध्ये उत्तर सोलापूरचे तालुका उत्तर सोलापूरचे पोलीस निरीक्षक साहेबांनी पण फार मदत केली त्याच्यामध्ये. आणि आम्ही साध्या गणवेशामध्ये जाऊन तिथे स्वतः तपासणी केल्यावरती आम्हाला असे लक्षात आले की साधारण एक 7 ते 8 व्यक्ती औषध वाटप करत होते. एक स्वतःला वैद्य समजून गोळ्या औषधं प्रिस्क्राईब करत होते आणि काही नर्सेस असं ते स्वतःला म्हणत होते आणि ते औषध वितरण करत होते. आणि ग्रामस्थांनी आमच्याकडे तक्रारी दिल्यानंतर आम्ही त्या तक्रारींचं वाचन करून त्या महादेव मंदिरामध्ये ही घटना चालू होती, तर काही ग्रामस्थांनी आमच्याकडे तक्रारी पण दिलेल्या आहेत. तर उपसरपंच साहेब, सरपंच साहेब, इथले वरिष्ठ <clears throat> ग्रामपंचायतचे कार्यकारी सगळे हजर झाले, पोलीस पाटील. तर त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही एक साधारण 15 ते 20 जणांचे <clears throat> प्रशासकीय यंत्रणेमार्फत ह्या सगळ्या घटनेचा आम्ही तपास केला आणि त्याच्यामध्ये आम्हाला काही गोष्टी निदर्शनाला आलेल्या आहेत, त्याच्यावरती कार्यवाही चालू आहे. त्याच्यामध्ये आमचा बॉम्बे नर्सिंग होम ॲक्टमध्ये आम्ही जे काही पूर्ण जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जे डॉक्टर्स आहेत त्यांची पण तपासणी आमची मोहीम <clears throat> फार युद्ध पातळीवरती चालू आहे आणि त्याच्यामध्येच हे बोगस डॉक्टरचं पण प्रकरण आमच्या आता काल लक्षात आलेलं आहे. तर ही आमच्यासाठी जरा नवीन होती, पण आम्हाला धक्कादायक माहिती मिळाली, कारण हे जरा आम्हाला हे अपेक्षित नव्हतं की या प्रकारे म्हणजे एवढ्या खुल्या मैदानामध्ये त्याची जाहिरातबाजी करून साधारण म्हणजे एक 7-8 जणांच्या टीमनी येऊन असे प्रचार करून त्या गोष्टीचं की आम्ही वैद्य आहे, आम्ही औषधं देतो वगैरे अशा प्रकारची घटना झालेली आहे. तर ही फार चुकीची घटना आहे आणि आम्ही प्रशासकीय यंत्रणेमार्फत त्याचा तपास चालू आहे. नागरिकांनाही विनंती करतो की जेव्हा शिबिराच्या नावाखाली तुमच्याकडे कधीकधी हे म्हणजे फार चपळ असतात, कायद्याचा दुरुपयोग करण्याचा प्रयत्न करतात, दबाव टाकतात सरपंचांवरती किंवा काही यंत्रणांवरती दबाव टाकून कधीकधी असे शिबिरंसुद्धा घेण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामधून ते वैद्यकीय व्यवसाय करण्याचा हेतू असतो आणि व्यवसाय करतात. फक्त ते जेव्हा शिबिरासाठीच्या नावाखाली बोन मास इंडेक्स, आम्ही कॅल्शियमच्या गोळ्या देतो, हे देतो, तर त्याची व्यवस्थित चौकशी करूनच ह्या शिबिरांना परवानग्या द्याव्या किंवा स्वतः नागरिकांनी सुद्धा त्याचा जरा अभ्यास करावा. कारण कधी कधी काय होतं, जर ह्याच्यामध्ये स्टिरॉइड्स जर आढळली तर याचे फार दुष्परिणाम असतात की त्या ह्याच्याखाली म्हणजे झटकन पेशंटला रिझल्ट येतो आणि ते लोक आमिषच्या हाताखाली बळी पडतात की रिझल्ट येतो आणि हे डॉक्टरच आहेत का काय असे भासवतात स्वतःला. तर त्याच्यामध्ये लगेच काही लक्षात येत नाही, तेवढापुरता फरक पडतो, पण 10 वर्षानंतर 15 वर्षानंतर तुमची हाडं ठिसूळ होतात, ह्याच्यामध्ये फार दुष्परिणामही होऊ शकतात स्टेरॉइड्स वगैरे त्याच्यामध्ये आढळले तर. तर आम्ही त्याचे सॅम्पल्स पण घेतलेले आहेत आणि आम्ही त्याच्यावरती कार्यवाही चालू आहे आणि बऱ्याच काय अशा गोष्टी आहेत, आम्ही कालांतराने वेळोवेळी आपल्याला अपडेट देत राहू.